नमस्कार,
रामराव
नाव सांगा.
रामराव ज्ञानोबा गड्डीमे, लांबोटा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
तालुका लातूर. तर आजोबा, तुम्ही ह्या कंपनीचं खत घातलंय का?
बोला. हो हो, घातलं घातलं.
ही एक बॅग आणि दुसरी ही एक छोटी बॅग आणि ही एक बॅग ग्रोसिल.
हो हां हां हां.
हा ऊस किती एकर आहे?
हे दोन एकर आहे.
दोन एकर. दोन एकरासाठी ह्या तिन्ही मिळून किती बॅगा वापरल्या?
तीन बॅगा वापर.
तीन बॅगा फक्त दोन एकर वापरल्या.
हां
एवढ्या कमी दिलंय.
हां.
तीन बॅगा दोन एकराला वापरल्या आहेत. Debons agro private limited Jaysingpur, अतिशय क्वालिटीचं खत आहे. तर किती दिवस झाले खत टाकून?
एक महिना झाला.
एक महिना झाला. एक महिन्यापूर्वी ऊस कसा होता?
हे बारीक होतं उगा.
बारीक होता.
हां.
तर तुम्हाला वाटलं होतं का की ही तीन बॅग टाकून एवढा मोठा रिझल्ट येईल?
हे आम्हाला असं वाटलं नाही. आता पहिलं चार चार पाच पाच मध्ये घातलं तरी एवढा रिपोर्ट येत नव्हता. बरं, हे तीन बॅगामध्ये तो काही पानं देखील हिरवे गार निघाले.
येत होता का? बरं, ही पानं काय झाली? जवळ घ्या. ही पानाची रुंदी वाढली का?
हा, रुंदी बी वाढली आणि कांड्या बी वा वाढल्या आता.
कांड्या पण वाढल्या.
हां हो
तुमच्या बरोबरचा जो ऊस आहे तर तो पलीकडे दाखवा जरा ऊस.
पलीकडे. हां
पलीकडे यांच्या बरोबरचा ऊस आहे, बरोबरची लागण आहे.
हो हां, त्या अगोदर त्या अगोदर.
हा हा बरोबरची लागण आहे, तरी पण याला कांड्या नाहीत, पानाची रुंदी कमी आहे.
हो
कंपॅरिझन करतो मी, कोणाला कमी लेखत नाही. ह्या ऊसाची एवढ्या बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्येही तुम्ही काळोखी पाहू शकता. काय पाहू शकता?
हो बरं.
बरं बाबा, तुम्ही जे खतं वापरता ही जाऊ द्या, ही ब्रोशर आहे आमचं.
हो
तर ही ब्रोशर मी साईडला ठेवतो.
हां.
तर खतं वापरली बॅगा ना, कुठली कुठली वापरली? आता बाबांना बऱ्यापैकी इंग्लिश कळत नाही किंवा खताचं काहीच कळत, बॅगा तेवढं जपून ठेवले त्यांनी.
हम्म.
तर हे बाबांनी वापरलेलं आहे डेबन्स ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचं ग्रोसिल. यामध्ये आहे सर्वसाधारण यामध्ये चार घटक आहेत. सेकंडरी आहे यामध्ये सिलिकॉन, मॅग्नेशियम, सल्फर आणि कॅल्शियम. हे आहे ऑर्गॅनिकमध्ये ग्रोसिल. तसेच ही दुसरी बॅग आहे जरा, ही प्लॅन्टोमिल, शेतकऱ्याच्या गळ्यातली तायत आहे, तायत. यामध्ये आहे फिशमिल, बोनमिल, चार पेंड्या आहेत त्या पण नॅनोमधल्या. पेंडी कोणत्या आहेत? एरन पेंट, मोवा पेंट, करंज पेंट, निंबोळी पेंट. निंबोळी पेंट याच्यामध्ये आजोटिरेक्टिन वेगळं काढून फक्त चार किलो टाकलंय, पण शंभर किलो एवढा रिझल्ट येतो. हे नॅनो टेक्नॉलॉजीचं खत आहे आणि हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं का?
हो, वापरा, चांगला आहे खात.
हे मी जाहिरात करतोय का? जाहिरात करत नाही. ही खरं आहे का खोटं आहे?
नाही नाही, खरं आहे खरं आहे.
ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगा.
हो हो हो.
हे खत शेतकऱ्यांनी वापरावं का नाही वापरावं?
वापरावं, चांगला आहे खत.
बरं, हे खत दिलं कोणी तुम्हाला?
हे सुरूप पाटील लांबोटा.
लांबोटा या तुम्ही.
नमस् नमस्कार साहेब.
नमस्कार. हे खत तुम्ही किती दिलं यांना?
मी साहेब अ, तीन पोती दिलं आणि एक आग्रोबोस म्हणून एक पिशवी.
एक ॲग्रोबूस्ट दिलं आणि ही तीन बॅग दिल्या, ही दोन्ही मिळून या दोन आणि ही एक, दोन एकराला दिलं.
हां हं. हां हां नाही नाही एक एकरला म्हणजे त्यांनी
अहो एक एकराला, सॉरी, एक एकराला तीन बॅग या प्रमाणात दिलं.
हां.
तुम्ही माझ्याकडे किती पोती खत घेतलं?
पाच टन.
पाच टन घेतलं.
हां.
पाच टन घेताना तुम्ही असा नशिबावर हात ठेवला की ह्याचा रिझल्ट येतोय का पवार साहेब फसावतोय?
नाही नाही, मी दनाने साहेबांनी म्हणले की खात नंबर एक आहे आणि तुमच्या मागे पाठीशी महादेव आहे.
महादेवाला तुम्ही आलता, कुठं आलता?
हां, महादेवाला आलता, तालुक्या शिंग शिंगणापूरला आलता.
आमच्या तालुक्यात. त्यानंतर साहेबांना कॉल केला, दनन साहेबांना, माझ्यावर फोनवर बोलला.
काल हा का काल के हां
महादेवाचा विश्वास म्हणून तुम्ही आमच्या विश्वास ठेवला.
ठेवला शंभर टक्के.
आमच्या तालुक्यातला महादेव आणि आमच्या तालुक्यातला ब्रह्मचैतन्य महाराज, या दोन देवावर तुम्ही धार्मिक विश्वास ठेवला.
महादेव हो तुम हां, ब्रह्मचर्य. हां.
धार्मिकवर विश्वास ठेवला, तडा जाऊन दिला का
नाही नाही, महा त्यांनी म्हणले, दनाने साहेबांनी मला म्हणले की पाटील तुम्ही महादेवाची तुमच्या
दनाने साहेब? नमस्ते.
बरोबर
भावना आहे आणि महादेव तुम्हाला सहकार्य करणार आहे आणि तुमच्या मराठवाड्यामध्ये माझ्या खात ही आलेलं नाही.
बरोबर बरोबर.
मी काही करून साहेब तुमच्या डेबान्स कंपनीचा खात स्वतः वापरण आणि शेतकऱ्याला दहा दहा जणांना देतो आणि माझ्या पैशाच्या अडचणीमुळे मी पाचच टन मागिलं आणि पूर्ण.
इतरांना सांगा. बरोबर. येस येस बरोबर.
जरी आमची कंपनी दहा टन पंचवीस टन बिलिंग करत नाही, तरी एक महादेवाचा भक्त, एक हाडाचा शेतकरी आणि एक आमच्या श्रद्धा महादेवाची श्रद्धा म्हणून तुम्हाला दिलं का नाही पाच टन?
हं, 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 हं. दिला पाच टन.
याच्या पुढे आता किती घेणार आहे?
आता मी आता यावेळेस दहा टन मागणार आहो.
दहा टन.
हं.
दहा टन मागणी तुम्ही.
कॉन्फिडन्स आला का तुम्हाला?
दहा टन, दहा टन आला.
आला का? आता एकच मिनटं तुम्ही जावा. तर इथं काही इच्छुक लोक आलेले आहेत की जे आपल्या कंपनीचं काम करायचं आहे.
हं, हं, हं,
तर प्लीज शेळके साहेब, ते कॅमेरा द्या यांच्याकडं, यांच्याकडे द्या कॅमेरा.
का काय ते
हे आहेत शेळके साहेब.
हं.
नमस्कार.
हो, नमस्कार.
तर ह्या शेळके साहेबांना आता हे खत घ्यायचंय किंवा लोकांची सेवा करायची आहे.
हं.
म्हणून हे बाग बघायला आलोय मी लातूरून.
ऊसाचा प्लॉट,
नमस्कार शेळके साहेब.
ऊसाचा.
ऊसाचा प्लॉट बघायलेत.
नमस्कार. हो
हे माणूस फुल गुड एज्युकेटेड आहे, खूप कंपनीत काम केलंय. मी म्हणलं खताची माहिती भीती जर प्रत्यक्षात बघायचं आला, ही कुठली मुलाखत नाही, हे लाईव्ह आहे सगळं.
बघ, हो लाईव्ह आहे.
कसं वाटलं?
बघा, जसा जूनमध्ये ऊस असतो ना त्या टाईपचा ऊस दिसतो.
हा,
एवढ्या लवकर ह्याला कांडे पण सुटलेत, पेरा चांगला आहे, पानाची साईज आहे, कलरफुल आहे.
पान तर कटलंय का?
एवढ्या टेम्परेचरमध्ये इतका ऊस एकदम असा तेजदार कुठंच नाही.
बरोबर.
बरोबर.
त्यानंतर
त्याच्यामुळं मला पाहून हे खरंच मला ॲक्च्युअल शंभर टक्के.
आता समोरचा पण ऊस आहे, जरा कॅमेरा पलीकडे फिरवा,
हो,
पलीकडे कॅमेरा फिरवा.
हां, आता तिकडल्या ऊसाला
जरा फिरवा. हे उंची थोडी आहे युरिया घातल्यामुळं, याला कांडी नाहीये, प्लस याचे कॅनोपी कमी आहे, पानं बारके आहेत.
पानाची कॅनोपी
छोटी.
हा फरक आहे ह्या दोन मधला. फक्त ह्याला युरिया जास्त घातला त्यामुळे उंची तुम्हाला जास्त दिसती, अजून कांडी सुटलेली नाहीये.
नाही.
अलीकडे या.
तर हे सर्वांना घेऊन मला शेतकऱ्यांचं सत्तर टक्के खतावरचा खर्च कमी करायचा आहे. तुम्ही आमची खतं, रासायनिक खतं आणि शेणखत भट्टी लावून टाका. जिथं तुम्हाला दहा ट्रॉल्या शेणखत टाकायला लागेल तिथं सहाशे सातशे किलो शेणखतामध्ये ते काम होऊन जातं. जिथं चाळीस बॅग असल्या टाकायला लागतात तिथं फक्त एकरी तीनच टाकायला लागतात. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, रासायनिक खताचं वीस बॅग लागतात तिथं दोनच बॅग टाकायच्या आणि ह्या सगळ्याचा खर्च येतो तीस पस्तीस हजार. पण आमच्या माध्यमातून हा खर्च सहा ते साडेसहा हजारामध्ये होतं. आणि ह्या ऊसाचं ॲव्हरेज खाली ठेवा जरा. आज मी ह्या दोन लोकांना आज मी प्रॉमिस करत आहे, ह्या ऊसाचं ॲव्हरेज एकरी जर शंभर टनाच्या खाली एक जरी टन पडलं तरी आमची कंपनी समजा ह्याचं पंच्याण्णव निघालं तर आम्ही वरच्या पाच टनाचे पैसे देऊ. ही आज ऑल महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना, सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान करतो, डेबॉन्स ॲग्रोवर या आणि शेतीवरचा सत्तर टक्क्याने खर्च कमी करा आणि सगळे फळबागला आमची खतं वापरा आणि सगळी फळबाग आम्ही एक्सपोर्ट करतो. तरी कृपया आमच्याबरोबर जोडावं ही विनंती.
ब्रीदवाक्य ब्रीदवाक्य
धन्यवाद. आमचं ब्रीद वाक्य आहे, किसानों का खर्च आधा उत्पन्न ज्यादा, यही है डेबांस एग्रो का वादा, यही है डेबांस एग्रो का वादा.
डेबॉन्स ॲग्रो का वादा, डेबॉन्स ॲग्रो का वादा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, जय महाराष्ट्र.
बंद करा.
पण साहेब, रिझल्ट नाही जर आला काही शेतकऱ्याचं म्हणणं.